नामदार संजय राठोड यांच्या हस्ते भवानी टेकडी येथील साहसी खेळ उद्यानाचे उद्घाटन. दिग्रस येथील भवानी टेकडी मंदिर परिसरातील दिग्रस व वन परिक्षेत्र विभाग निर्मित निसर्गरम्य पर्यटन स्थळावरील भवानी टेकडीच्या 4 हेक्टरवरील वन उद्यानातील साहसी खेळ उद्यानाचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते आज जागतिक पर्यटन दिनानिमित्ताने शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा अध्यक्ष म्हणून नामदार संजय राठोड होते, तर प्रमुख अतिथी म्हणून यवतमाळ वनवृत्त विभागाचे वनसंरक्षक वसंतराव घुले, पुसद वन विभागाचे उपसंरक्षक BN स्वामी, वन हक्क समितीचे अध्यक्ष शेरू कवटकर, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीर देशमुख, पराग पिंगळे, उत्तम ठवकर, जीवन पाटील, सुभाष राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी नामदार संजय राठोड म्हणाले की, मी सन 2014मध्ये आमदार होतो तेव्हा माझ्या मनात या भवानी टेकडीचा कायापालट करून येथे नयनरम्य व निसर्गरम्य असे पर्यटन स्थळ निर्माण करू असा संकल्प केला. त्याचाच एक भाग म्हणून त्यांच्या संकल्पनेतून या भवानी टेकडी मंदिर परिसरातील 4 हेक्टर जमिनीवर निसर्गरम्य, भव्य व दिव्य पर्यटन स्थळ निर्माण झाले आहे. त्यामुळे आज मला आनंद व समाधान होत आहे. मागच्या वेळेस या वन उद्यानातील मियावाकी प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले होते, तर आज या उद्यानातील साहसी खेळ उद्यानाचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. या निर्मितीसाठी या जागेवर वन विभाग पुसद अंतर्गत वन परिक्षेत्र दिग्रस मार्फत सन 2023 ते 2024 पासून या उद्यान निर्मितीचे काम सुरू आहे. या जागेवर पर्यटनाचे एक सुंदर नयनरम्य साहसी खेळ उद्यानातील ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, सायकलिंग यासारख्या साहसी खेळातून अनेक साहसी युवा तरुणांना निसर्गाशी सामना व आव्हान कसे करायचे हे प्रत्यक्ष अनुभव मिळाले व यातून साहसी खेळाडू निर्माण होऊन अनेक साहसी युवा तरुणांना त्याचा उपयोग पोलीस भरती, आर्मी, नौसेना, वायुसेना, SRPF, CRPF, BSF, MSF तसेच फॉरेस्ट आदी भरतीसाठी ते युवकांना प्रेरणादायी ठरेल आणि आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना व वयोवृद्ध युवक, युवती, महिला तसेच टुरिस्ट यांना या निसर्गरम्य व नयनरम्य पर्यटन स्थळाला भेट दिल्यानंतर ते प्रमाण होऊन विसावा आनंद व्यक्त करीत आणि या रेणुका माता व महादेव मंदिर परिसरात नेहमी शांतिमय, भक्तिमय व निसर्गमय वातावरणामध्ये या मंदिराचे जुन्या हेमाडपंथी मंदिराप्रमाणे निर्माण करून एक वेगळी मंदिराची निर्मिती करू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक BN स्वामी तर आभार वनपरिक्षेत्र अधिकारी अजय राऊत यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वनपाल प्रकाश जाधव, रीता चव्हाण आदीसह सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद, वनपरिक्षेत्र दिग्रस वनरक्षक तसेच मजूर कामगार यांनी अथक परिश्रम घेतले.